शहापूर तालुक्यातील ९७ गावांचा पाणीप्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी भावली प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेला गती देणे आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्याचा एमएमआरडीएमध्ये समावेश करणे, या दोन प्रमुख मागण्यांसाठी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी शासन स्तरावर जोरदार पाठपुरावा सुरू केलाय. याच संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सविस्तर पत्र लिहून तातडीने निर्णय घेण्याची विनंती केली आहे. भावली योजनेसाठी थेट टॅपिंगची मागणी. शहापूरमधील ९७ टंचाईग्रस्त गावांची तहान भागवण्यासाठी गुरुत्वाकर्षणावर आधारित भावली योजना मंजूर आहे. मात्र जलसंपदाय विभागाने धरणाखाली जॅकवेल बांधून पाणी उचलण्याच्या सूचना दिल्यात. बरोरा यांनी याला तीव्र विरोध करत दर्शवला आहे. त्यांच्या मते, जॅकवेलमुळे आर्थिक बोजा: जॅकवेलद्वारे पाणी उपसल्यास विजेचा खर्च प्रचंड वाढेल, जो योजनेला आर्थिकदृष्ट्या परवडणारा नाहीये. धरणाला थेट टॅपिंग केल्यास वीज खर्चाशिवाय गुरुत्वाकर्षण तत्वावर पाणी मिळेल. ही योजना अखंड सुरू राहण्यासाठी अधिकाऱ्यांना थेट टॅपिंगचे आदेश द्यावेत, अशी मागणी त्यांनी केली आहे. शहापूरचा एमएमआरडीएमध्ये समावेश व्हावा. मुंबईला सर्वाधिक पाणीपुरवठा करणाऱ्या शहापूर तालुक्यावर अन्याय होत असल्याची भावना बरोरा यांनी व्यक्त केली आहे. तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी खालील मुद्दे मांडले आहेत. मुंबईची जीवनवाहिनी म्हणजेच तानसा, भातसा आणि वैतरणा या धरणातून मुंबईला पाणी जाते. मुंबईची तहान भागवणारा तालुका स्वतः मात्र विकासापासून वंचित राहू नये. कनेक्टिव्हिटी: शहापूर तालुक्यात ७ रेल्वे स्थानके आहेत आणि समृद्धी महामार्ग, मुंबई नाशिक महामार्गामुळे एक मोक्याचे ठिकाण मानले आहे. अधिसूचनेतील तफावत: 2018च्या अधिसूचनेत शहापूरचा समावेश असल्याचे म्हटले होते, मात्र प्रत्यक्षात तो काही झालेला नाहीये. त्यामुळे विशेष बाब म्हणजे शहापूरचा समावेश एमएमआरडीए क्षेत्रात करून विकास कामे मार्गी लावावीत. शहापूरने मुंबईला पाणी दिले, आता शासनाने शहापूरला विकास द्यावा. पाणी योजनेसाठी धरणाला थेट टॅपिंग आणि तालुक्याचा समावेश या दोन गोष्टी तालुक्याचे भवितव्य बदलणार आहेत. पांडुरंग बरोरा, माजी आमदार, शहापूर विधानसभा.